छत्रपती शिवरायांनी अफजल खानाचा वध करून स्वराज्यावरील आक्रमण दूर केलं तो दिवस मार्गशीर्ष शुद्ध सप्तमीचा होता. त्यामुळे हा दिवस राज्यभरात शिवप्रताप दिन म्हणून साजरा होतो. गुरुवारी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं कोल्हापुरातून पदयात्रा काढून शिवछत्रपतींना अभिवादन करण्यात आलं.
मार्गशीर्ष शुद्ध सप्तमीला छत्रपती शिवरायांनी प्रतापगडाच्या पायथ्याला अफजल खानाचा वध केला होता. हा दिवस अफजल निर्दालन दिवस म्हणून श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं साजरा होतो. गुरुवारी छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवरायांच्या पुतळ्याला दुग्ध आणि जलाभिषेक करण्यात आला. आतषबाजी करून प्रेरणा मंत्र म्हणण्यात आला. त्यानंतर भाऊसिंगजी रोड, करवीरनगर वाचन मंदिर, बिंदू चौक, मिरजकर तिकटी, भवानी मंडप या मार्गावर पदयात्रा काढण्यात आली. त्यामध्ये ध्वजधारी, शस्त्र पथक, धारकरी आणि शिवभक्तांचा समावेश होता. छत्रपती शिवाजी महाराज आणि भारत मातेचा जयघोष करत देश संरक्षणाची शपथ घेण्यात आली. यावेळी आशिष लोखंडे, गजानन तोडकर, नीरज कारंडे, आशिष पाटील, नितीन काळे, गणेश जाधव, निलेश पाटील, तुषार रेणुसे यांच्यासह धारकरी उपस्थित होते.